तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगिंगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज गोलूसाठी कानातला आणण्यासाठी जाणार होतो. गोलूचा चेहरा बघू शकताय, झोपेतून उठलेला होता. तिला डायरेक्ट झोपेतून उठल्यानंतरच नेलं. तर मॅडमचं आगमन झालं सोनाराच्या दुकानामध्ये. तर काकडे या दुकानामध्ये आम्ही गेलो होतो सोनारांच्या. तर मॅडमचं बघा कशा आलेल्या आहेत. इथं 1 ग्राम सोनं घ्यायचं म्हणलं तरी असं छातीत दुखल्यासारखं व्हायला लागलं आमच्या तिथे गेल्यानंतर, कारण त्याचे रेट ऐकूनच घाबरलो होतो. हे बघा शिवाजी महाराज. आणि बघा गोलूला वरती बसायचं होतं, तर त्या म्हणत होत्या बसव बाई I म्हणून. आणि झालं काय, हे बघा भांडी वगैरे बघू शकता. आणि म्हणजे आता आमच्या दोघांना, म्हणजे माझे वडील आले होते माझ्यासोबत, आणि आमच्या दोघांना काय समजण झालं की हे घ्यायचं का ते घ्यायचं. तर झालं काय, पप्पाला माझ्या प्लेन घ्यायचं होतं आणि मला डिझाईनचं घ्यायचं होतं. कुंडलमधूनच मला डिझाईनचं घ्यायचं होतं. तर पप्पांनी नंतर डिझाईनचंच घेतलं आणि 1 ग्राम आणि वर 340 पॉईंट काहीतरी झालं होतं असं. तर बघू शकता तुम्ही, गोलू आता सुरुवातीला तर हसतंय, शेवटला मी तिचा तुम्हाला रडलेलाही चेहरा दाखवणार आहे, कारण तिनं खूप रडली. दुसरं कानातलं म्हणजे जे कुंडल बसवायचं होतं ते, बापरे तिला टोचलं, ती रागाने बघत होती त्यांच्याकडे. पहिलंच कानातलं बसवताना काहीतरी झालं नाही, दुखलं नाही तरी तिला. आणि बघा नंतर ना रेट वगैरे बघू शकता तुम्ही, 5000 पहिल्या कानातल्याचे आले आणि 14,800 रुपये द्यायचे होते. एकूण एकूण 19,800 रुपये झालेले होतं बिल, त्यातून 5,000 वजा केला आधींच्या काड्यांचं. तर बघू शकता पप्पा माझं आणायला गेलं होतं सामान त्यांचं दुकानाचं काय थोडंफार होतं. आणि होय बघा रस्त्याने बघा किती काय काय दिवाळी विशेष होते आकाशकंदील वगैरे, आणि कॉमन आहेत हे आकाशकंदील, एवढं काय वाटलं नाही, पण दिसायला खूप छान वाटत होतं. हे मोहोळच्या बाहेरचा एरिया आहे. तर इथले हॉटेल वगैरे म्हणजे थोडे 2-3 आहेत इथं हॉटेल, बघू शकता मोठे मोठे आहेत, शिवराज आणि अजून काहीतरी आहे, नंदनवन एक आहे, अजून एक आहे म्हणजे काय लक्षात येईना. आणि तर बघा गोलू कसा आमचा घरी आल्यानंतर कानातलं दाखवतोय. तर कांदा वगैरे हातात होता मॅडमच्या, दाखव ग कानातलं म्हटल्यानंतर दाखवणार, नंतर ना खालीच बघायला लागली, वर बघ ग म्हणलं तरी पण खालीच बघत होती. तर चला मग मित्रांनो, बाय.